वर्ष दोन हजार अठरा, ठिकाण महाराष्ट्रातील सोलापूर जिल्हा. राज्यभर दुष्काळानं शेतकरी हैराण झालेले, जो तो पावसाची वाट पाहतोय. तेवढ्यात इंडियन ट्रॉपिकल इन्स्टिट्यूट पुढाकार घेतं. सोलापूर जिल्ह्यात krutrim Paus पाडतं, त्यासाठी वापरली जाते क्लाउड सीडिंगची प्रक्रिया. दुष्काळाचं संकट आलं की आपल्याकडे शासन यंत्रणेला जाग येते, कृत्रिम पावसाच्या चर्चेला पूर येतो आणि मग त्यावर मतमतांतराच्या फैरी झडतात. आता तुम्ही म्हणाल पावसाळा तर संपलाय, मान्सूनचा हंगामही संपलेला आहे, तुम्ही याच्यावरती का बोलतायत? तर त्याचं कारण असं की आपल्याकडे आधुनिक पद्धतीचं Cloud Seeding तंत्रज्ञान असल्याचं किरेन रिजिजू यांनी सांगितलंय. ते कोण आहेत? तर केंद्रीय भूविज्ञान मंत्री. ते कुठं बोलत होते? तर दिल्लीत हवामान विभागाच्या एका कार्यक्रमात. तुम्ही असंही म्हणाल, आम्ही कित्येक वर्षांपासून राव कृत्रिम पावसाच्या गोष्टी ऐकत आलोय. एक विमान ढगावर फिरतं, कसली तरी फवारणी करतं आणि पाऊस पाडून जातं, पण ते काही वास्तवात उतरत नाही. रिजिजू यांच्या विधानात नवीन काय आहे तर तेही सांगतो. रिजिजू यांनी फक्त krutrim Paus पाडण्याबद्दलच नाही तर ज्या भागात जास्त पाऊस पडतो तिथला पाऊस कमी करणारं तंत्रज्ञान असल्याचंही सांगितलंय. म्हणूनच त्यांच्या या विधानाला विशेष महत्व आहे. ते काय म्हणाले? आपल्याकडे एक अशी प्रणाली आहे ज्यामुळे दुष्काळी भागात krutrim Paus पाडणं शक्य आहे, पण अतिवृष्टीनं पूर परिस्थिती निर्माण झालेल्या भागातील अतिवृष्टी रोखू शकतो असं त्यांनीच सांगितलंय. हेच सांगत असताना रिजिजू यांनी वेदर मॉडिफिकेशन असा शब्द वापरलाय. या शब्दाच्या मागे काय अपेक्षित असतं माहिती आहे तुम्हाला? तर हवामानाला नियंत्रित करणं असा या शब्दाचा अर्थ होतो, पण ते वाटतं तितकं सोपं नाहीये. म्हणून त्याचा वापर कधी, कुठे आणि कसा करायचा यावर आपल्याला विचार करावा लागेल असंही रिजिजू म्हणाले. रिजिजू यांनी सांगितलेलं सगळंच खरं आहे, पण मागच्या अनेक वर्षांपासून या तंत्रज्ञानाच्या वापराचे प्रयोग आपल्याकडे यशस्वी झालेले आहेत असं म्हणता येत नाही. त्याची कारणं काय आहेत त्यावर येऊच, पण त्याआधी हे समजून घेऊ की या क्लाउड सीडिंगमध्ये नेमकं काय प्रक्रिया केली जाते. ढग लहान पाण्याचे थेंब आणि बर्फाच्या स्फटिकापासून तयार होतात हे तुम्हाला माहिती आहे. ते कसे तयार होतात? तर वातावरणातील पाण्याची वाफ थंड होते, त्यातून तरंगणारे कण एकत्र येतात आणि त्यापासून घनरूप ढग तयार होतात. पण त्यातून पाऊस पडण्यासाठी पूरक स्थिती असावी लागते तरच पाऊस पडतो. पण वातावरणातील बदलामुळे बऱ्याचदा अशी स्थिती तयार होत नाही. त्यामुळे काय होतं तर दुष्काळ पडतो किंवा विपरीत परिस्थिती निर्माण होऊन अतिवृष्टीसारखं संकट उभारतं. आता या दोन्ही टोकाच्या परिस्थितीत फटका बसतो तो शेती आणि शेतकऱ्याला. म्हणूनच मग त्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी क्लाउड सीडिंगचा वापर केला जातो. खरं तर ही निसर्ग चक्रातील ढवळाढवळ आहे, पण त्यावर संशोधन आणि अभ्यास करून आज घडीला जगभरातील पंचावन्न देश त्याचा वापर करतायत. उदाहरण म्हणून सांगायचं तर दुबई आणि चीन ही दोन्ही देश या तंत्रज्ञानाचा वापर करतात. या दोन्ही देशात krutrim Paus पाडला जातो. जगभरात कृत्रिम पावसाचे प्रयोग अनेक वर्षांपासून सुरू आहेत. भारतात दोन हजार चारचा krutrim Paus पाडण्याचा प्रयोग यशस्वी झाल्याचं मानलं जातं, पण त्यानंतर मात्र हे प्रयोग यशस्वी झालेले नाहीयेत.
त्यासाठी अनेक गोष्टी कारणीभूत आहेत. एक तर आपल्याकडे मान्सूनच्या वाऱ्यावर पाऊस अवलंबून आहे. krutrim Paus पाडण्यासाठी लागणारे ढग आपल्याकडे मान्सून कालावधीत म्हणजेच जून ते सप्टेंबर या महिन्यात तयार होतात. याच काळात नैसर्गिक पाऊस पडेल अशी अपेक्षा सरकारी यंत्रणेला असते. कारण नैसर्गिकरित्या पाऊस पडला नाही तर कृत्रिमरित्या पाऊस पाडण्यासाठी मोठा पैसा खर्च करावा लागतो. पण पावसाचा खंड पडला तर मात्र अचानक कृत्रिम पावसाची आठवण सगळ्यांनाच येऊ लागते. मग शक्यता तपासून पाहिल्या जातात. शेवटी सरकारी पातळीवर निर्णय झालाच तर तो अंमलात आणण्यासाठी वेळ लागतो. अनेकदा तर मान्सून हंगाम संपल्यावर krutrim Paus पाडला पाहिजे असं सरकारला वाटतं, कारण दुष्काळाची टांगती तलवार सरकारच्या आणि शेतकऱ्यांच्या डोक्यावर असते. त्याचं कारण काय, तर दुष्काळावर उपाययोजना करत बसण्यापेक्षा त्यातून अंग बाजूला काढून घेणं चांगलं अशी सरकारची मनोमन धारणा असते. म्हणूनच मग पाडा krutrim Paus आणि व्हा मोकळे अशी मानसिकता पुढे येते. बरं, कृत्रिम पावसाची तयारी सुरू झाली की शास्त्रज्ञांच्या मतमतांतरांना पेव फुटतं. त्यामुळे काय होतं तर मूळ मुद्दा बाजूला पडतो. त्याचं कारण काय, तर आपल्याकडे सातत्यानं या विषयांवर संशोधन केलं जात नाही. त्यासाठी पैसा आणायचा कुठून, मनुष्यबळाचं करायचं काय, असे प्रश्न उपस्थित केले जातात. पण एकीकडे असं असतानाही दुसरीकडे मात्र दुष्काळ पडला किंवा अतिवृष्टी झाली की त्यावर मात्र निधी खर्च केलाच जातो. त्यामुळं कृत्रिम पावसाचे प्रयोग करणारं तंत्रज्ञान आपण बाळगून असलोही तरीही त्याचा वापर मात्र योग्य वेळी केला जात नाही, हीच खरी शोकांतिका आहे. दुसरं असं की हवामान बदलाचं संकट शेतकऱ्यांना आता छळू लागलंय. त्याची जबरी किंमत शेतकऱ्यांना मोजावी लागते. त्यामुळे वेदर मॉडिफिकेशन सारखे पर्याय यापुढे जास्त चर्चेत येतील. ते एका अर्थानं फायदेशीर असल्याचं काही शास्त्रज्ञांचं मत आहे, पण त्याच्या होणाऱ्या परिणामाबद्दलही सजग असणं गरजेचं आहे. त्यासाठी सरकारला संशोधनावर अधिक भर द्यावा लागेल, त्यासाठी यंत्रणा उभी करावी लागेल. या सगळ्या बाबी दीर्घकालीन असतात, एका चुटकीसरशी या अंमलात येणार नाहीत. I I T कानपूरनं क्लाउड सीडिंगचं नवं तंत्रज्ञान जुलै दोन हजार तेवीस मध्ये विकसित केलं. त्यासाठी I I T कानपूरला सहा वर्षाचा कालावधी लागला. त्यानंतर उत्तर प्रदेश सरकारनं I I T कानपूरला कृत्रिम पावसाचे प्रयोग करण्याचंही सुचवलं. त्यानुसार प्रयोगही केले गेले, पण त्यासाठी प्रचंड पैसा आणि वेळ लागला. तंत्रज्ञान वापरायचं तर त्यासाठी पैसा लागतो, त्यावर संशोधन करावं लागतं, पण सरकारची त्यासाठी पुढाकार घेण्याची तयारी नसते. त्यामुळेच एक शंका अशीही उपस्थित होते की रिजिजू जे म्हणाले ते खरं असलं तरीही वास्तवात उतरेल का, याबद्दल अजूनही संभ्रम आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं, Cloud Seeding बद्दल काय वाटतं, या प्रक्रियेबद्दल काय वाटतं, सरकार त्यासाठी पुढाकार घेईल की नाही याबद्दलही काय वाटतं, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेतीच्या शिवारापासून दिल्लीच्या दरबारापर्यंत सगळं काही राजकारण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोवर काळजी घ्या.